दिव्यांग निराधार संघटनेच्या वतीनं येणाऱ्या दिव्यांग 3 डिसेंबरला दिव्यांग दिन जो साजरा केला जातो, त्याचा निषेध देण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन देत आहोत. आत्तापर्यंत दिव्यांगाचे प्रश्न सुटले नाहीत, ते सोडवण्यासाठी म्हणून आज आम्ही निवेदन देत आहोत.
अनेक वेळेस निवेदने देऊन सुद्धा दिव्यांग बांधवाची दखल घेतली जात नाही आणि त्यांना एकतर हात नसते, कोणाला पाय नसते, कोणाला डोळा नसते, इतकी सुद्धा शासनाला क्यू येत नाही यांची. तरी या निमित्तानं आम्ही दिव्यांग बांधव दिनी आम्ही या ठिकाणी निषेध म्हणून हा दिन आम्ही साजरा करीत आहोत आणि काळा दिवस म्हणून आम्ही साजरा करीत आहोत 3 डिसेंबर 2024 रोजी.
राम चव्हाण, शिबदरा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथून रहिवासी असून दिव्यांगावर अनेक जे अन्याय होत आहेत, हे दिव्यांगावर अन्याय कसेच मार्गी लागत नाहीत आणि सर्व दिव्यांगावर जे जे होणारे अन्याय आम्ही प्रत्येक कलेक्टरच्या वेळेस मिटिंगला राहून त्याच्यावर सदर आम्ही चौकशी कोणतीही केलेली नाही आणि आमच्यावर कोणताही न्याय मिळाला नसल्यामुळे आम्ही 3 डिसेंबर हा दिवस काळा दिवस म्हणून आम्ही पाळत आहे.
Republican Party of India Ramdas Athawale, सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार यांचा प्रतिनिधी, एक कार्यकर्ता आहे. 3 डिसेंबरला एक भव्य असा मोर्चा दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या मोर्चाला समर्थन म्हणून मी Republican Party of India Ramdas आठवलेच्या वतीनं, रिपाईचा ज्येष्ठ नेता या नात्यानं मी आज त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
पैसे नहीं मिले दले भाई, हम अपन है, हम तो नहीं मिलते पैसे ना कुछ नहीं. सब हम गरीब है, हम तो मनते खाना पड़ला सब हम चलत में बैठते खाते हम भैया. हम तो झालं है ना गावातले कुछ भी नहीं, हम तो तिलाई से झाले है ते हम.
ओके, हां.
जाओ मैं तो भैया जाओ.
बोल. आमच्यावर महाराष्ट्रवाले आमच्यावर अन्याय करतात, शेतीमध्ये काय त्रास देतात येऊन आम्हाला, एवढं बोलून.